छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल विकिपीडियावर आक्षेपार्ह मजकूर प्रकाशित करण्यात आल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिक रोड विभागीय कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. त्याचबरोबर विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन देऊन हा मजकूर त्वरित हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा मनसे तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळी शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, संजय हंडोरे, शशी चौधरी, बाजीराव मते, नितीन धानापुरे, मीरा आवारे, वैशाली शिंदे, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, अस्मिता काजळे, अर्जुन गुरव, आदित्य कुलकर्णी यावेळेस उपस्थित होते. निदर्शनाच्या वेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी आक्षेपार्ह मजकूर हटवा, शंभूराजेंचा बदनामीचा ऑनलाईन कट थांबवा अशा आशयाचं फलक झळकवण्यात आले. निवेदनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजत असताना विकिपीडियावर त्यांच्याविषयी वादग्रस्त मजकूर आढळतो. सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवून संभाजीराजेंच्या इतिहासाचा विपर्यास केला जात असल्याचा आरोप शिवप्रेमींनी केला आहे. भोजपुरी अभिनेता कमाल खान यानं विकिपीडियावरील हीच चुकीची माहिती ट्विटद्वारे प्रसारित करून संभाजी महाराजांविषयी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सायबर विभागाच्या अधिकाऱ्यांना विकिपीडियाशी चर्चा करून हा मजकूर तातडीनं हटवण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नसून मनसेच्या वतीनं ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी हा मजकूर त्वरित हटवण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर जर त्वरित कारवाई झाली नाही तर मनसे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल बदनामीकारक आक्षेपार्ह अ, जे मजकूर होता विकिपीडियावर, विकिपीडिया हा खा- फार मोठा सोशल प्लॅटफॉर्म आहे आणि त्यावरती काही बदनामीकारक मजकूर होता आणि तो मजकूर खोडसाळपणाने टाकलेला होता. ॲक्च्युली ज्यावेळेला सं अ, संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट जेव्हा रिलीज झाला, छावा चित्रपट, तेव्हा तो मजकूर खोडसाळपणाने टाकण्यात आला. मग मागील महिन्यामध्ये तो मजकूर हटवण्याकरता अ, आपले जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना देखील केली होती आणि काही अवलादी आहेत कमाल खान सारखा, तो शेअर पण केला होता सोशल मीडियावरती, जेणेकरून आय जी विभागाला ताबडतोब काढण्यात यावा. पण तो अजून देखील आज महिना जवळपास महिना झालाय, तो अजून देखील तो मजकूर तसलं तसंच आहे. म्हणजे आमचा असा संशय की ते जाणून बुजून तो मजकूर ठेवला आहे का? संभाजी महाराजांचा इतिहास आजपर्यंत चुकीचा सांगितला गेलेला आहे आणि अ, ह्या ज्या चित्रपटाच्या माध्यमातून जर घराघरामध्ये मनामनामध्ये जर संभाजी महाराज पोचत आहे तर जाणून बुजून हा अ, इतिहास चुकीचा तिथे ठेवण्यात आला आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून हा लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन हटवण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, हा आमचा धमकीवजा इशारा आहे.
विकिपीडियावर जो आक्षेपार्ह मजकूर टाकलेला आहे तो तातडीने हटवण्यात यावं. यापूर्वी आत्ताच आमच्या अ, उपशहराध्यक्षांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी सूचना करून देखील तो अ, मजकूर जसाच्या तसा आजही विकिपीडियावर अ, दिसतो आहे. खरं तर अ, एवढं मुख्यमंत्र्यांनी आदेश करूनही जर तो मजकूर काढलेला नसेल तर किती मगरुरी असेल या विकिपीडियावाल्यांना वाल्यांची. तर खरं या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या अ, जगभर छत्रपती संभाजी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एक आदर अ, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून या विकिपीडियावाल्यांनी जर येत्या काही दिवसात जर हा मजकूर हटवला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक चांगल्या पद्धतीने यांना एक धडा शिकवलेल्या शिवाय राहणार नाही.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.